नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
जवळपास तुम्ही आतापर्यंत 20 वर्ष इलेक्शन बघितलेलं आहे, इलेक्शन आहे. तुम्ही इतके दिवस मनसेमध्ये होता, परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आला, काय सांगाल या संदर्भात?
सर्वात प्रथम शिवरायाला वंदन करून 20 वर्षापासून मी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी, नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम केलं. ते जे 20 वर्षामध्ये विकास व्हायला पाहिजे होता, त्या पक्षानं, भारतीय जनता पार्टीनं जे उमेदवार दिले मागं, कारण की MIDC जवळ असून वाळूज गाव आज अंधारात आहे. पाण्याची समस्या आहे, रोडची समस्या आहे.
मी तर आताच राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादी पक्षाने असं विचारवंत माणूस झाला बालाजी सोनटक्के, कारण की त्याला या भागाचा पुरा अनुभव आहे. त्यांना इथं 3 वर्ष सर्व्हिस केलेली. इथली जी ज्या त्यांच्या काळामध्ये ते जी गुंडशाही होती त्यांना खतम केली आणि लोकांना चांगलं त्यांना मार्गदर्शन केलं, व्यसनमुक्त केलं. अशा प्रकारे सोनटक्के साहेब निवडून तर येणारच 100%, कारण की आता लक्ष्मण पाटे साहेब पाटेसारखे कार्यकर्ते, नाशिक पटेल सारखे कार्यकर्ते, योगेश आरगडे सारखे कार्यकर्ते, शोकतभाई सारखे, शिवरायमधून आपले गवळी आहे, म्हणजे असे प्रत्येक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि त्यांचे मित्रमंडळ साहेबांचे म्हणजे कार्यकर्त्यापेक्षा त्यांचे जे मित्र जे आहे ना, जे 3 वर्षामध्ये या वाळूजमध्ये जे हे केलं होतं सेवा, त्याचं फळ राष्ट्रवादीच्या त्यांच्या स्वरूपात आम्हाला भेटणार आहे. आणि ते निवडून आलो, जो विकास नाही झाला तो विकास 100% हे तर निवडून येणार आहे ते 100% विकास त्यांच्या हाताला आम्ही पुढे वाळूजचं जे जे प्रश्न असतील ते आम्ही मार्गी लावू.
तसेच आज बघायला गेलं तर सतीश भाऊ चव्हाण यांच्यामुळे तुम्ही जे मनसेची तुमची टीम होती, आपले दिलीपजी नाना बनकर, रांजणगावचे सुभाषजी सोनवणे, तसेच तुम्ही सतीश भाऊ चव्हाण यांच्यावर विश्वास ठेवून सगळे राष्ट्रवादीमध्ये उतरले आहात.
हो, सतीश भाऊचे विचारामुळे माझा विचार सतीश भाऊचं मनापासून काम केलं, या भागात लीड सुद्धा दिली, थोड्या मतांना झाली आता पण आता यावेळेस होणार नाही, यावेळेस आम्ही चौपट मतांना निवडून येणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाळूज गट इथं प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. हा गट क्रमांक 39 आहे. त्यामध्ये दोन गण आहेत, एक लिंबेजळगाव गट आणि एक वाळूज गट. गट क्रमांक 77 आणि गट क्रमांक 78, दोन गटाचा मिळून हा गट बनलेला आहे. या गटामध्ये साधारण 35,000 लोक मतदार आहेत आणि त्या मतदारांना एक सोयीचं व्हावं की कुठं उमेदवाराशी संपर्क करावा, यासाठी हे प्रचार कार्यालय आज उघडण्यात आलेलं आहे. प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सतीश भाऊ चव्हाण, पदवीधरचे आमदार आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांनी केलेलं आहे. त्यांनी फीत कापून हे उद्घाटन केलं. त्यांच्यासोबत दिलीप नाना बनकर सचिव आहेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सचिव, ते सुद्धा हजर होते. कार्यक्रमाला आमच्या स्थानिक दोन उमेदवार जे लक्ष्मण राऊत, अनिता लक्ष्मण राऊत ह्या उमेदवार सुद्धा हजर होत्या. अंकिता चंदगटे, अंकिता नारायण चंदगटे ह्या दुसऱ्या आमच्या उमेदवार ह्या पण होत्या. त्याशिवाय गावातील जे प्रमुख पक्ष कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये आमचे काकासाहेब चापे, आमचे ताटे लक्ष्मण आणि ते आमच्या गावचे सरपंच योगेश भाऊ मारगडे, तात्या पटेल यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती.
वाळूज गटामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. तुम्ही प्रशासकीय अधिकारी राहिलात, येत्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीने या सगळं सोडवण्यात येईल?
निश्चितच शासनाच्या योजनाची माहिती आहे मला. योजना कुठे राबवल्या पाहिजे, कशा राबवल्या पाहिजे, योजना कोणासाठी आहे आणि ॲक्च्युअल आता त्या कुठं राबवल्या जात आहेत, त्या समाजातला जो तळागाळाचा घटक आहे, अंतिम माणूस जो आहे त्याच्यापर्यंत ही योजना कशी पोहोचेल या दृष्टीनं मी निश्चित मी पाहणार आहे. या भागात खूप समस्या आहेत, आरोग्याची समस्या आहे, आर्थिक आहे, प्राथमिक केंद्र आहे, 1 लाखाची लोकसंख्या आहे. हे मोठं उपजिल्हा रुग्णालय इथं होणे गरजेचं आहे. याशिवाय इथले रस्ते आहेत, MIDC सर्व इथं कामगार त्यांना पुरवले जातात, परंतु त्या कामगारांना सोयी सुविधा जे MIDC मार्फत पुरवल्या जात नाहीत, त्या सुविधा पुरवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. MIDCचे ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा ह्या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न निश्चित केला जाईल. शिक्षणामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, त्यांचा दर्जा खूप खालावलेला आहे, तर त्या शाळा चांगल्या पद्धतीने कशा स्टँडर्ड त्यांचं वाढेल या दृष्टीनं प्रयत्न केले जाणार आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार सर?
मतदारांना आम्ही हे सांगू इच्छितो की उमेदवार त्यांनी पाहून मतदान केलं पाहिजे. आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मी स्वतः, त्याशिवाय इथले लक्ष्मण राऊत आणि दुसरे उमेदवार आमचे नारायण चंदगडे हे अत्यंत म्हणजे चारित्र्यवान, मेहनती आणि स्वच्छ चारित्र्याचे आणि धडपड, समाजासाठी धडपड करणारे आहेत आणि समाजाला सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि त्यामुळे त्यांनी आमच्या या सर्व उमेदवार जे आहेत त्यांना मतदान करावं, घड्याळावर मतदान करावं. राष्ट्रवादी काँग्रेसचं आमचं अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळावर त्यांनी मतदान करून आम्हाला विजयी करावं असं मी मतदारांना आवाहन करतो.
चालेल, आपलं नाव सांगा सर.
मी बालाजी सोनटक्के, जिल्हा परिषदचा वाळूज गटाचा उमेदवार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.